नमस्कार. आपण बायकांचा नेहमीचाच तो प्रश्न, आज काय बनवू नाश्त्याला, दुपारच्या जेवणाला किंवा संध्याकाळच्या जेवणाला. तर त्यासाठी मी माझ्या फ्रीजमध्ये उरलेली थोडीशी पालक घेऊन नवीन काहीतरी बनवण्याचा प्रयत्न केला आहे. चला बघूया कसा. त्यासाठी पालक स्वच्छ निवडून धुवून घ्यायचा आणि गरम पाण्यात अगदी अर्धा मिनिटच उकळून घ्यायचा आहे, पूर्ण शिजवायचा नाही. असं केल्यामुळे पालकच्या शिरा मऊ पडतात आणि आपल्याला मिक्सरला वाटायला ते सोपं जातं. त्यासाठी हे आपण अगदी 30 ते 40 सेकंदच गरम पाण्यातून काढून घ्यायचं आहे. आत्तापर्यंत मी नाश्त्यासाठी पराठ्याचे भरपूर प्रकार दाखवले आहेत आणि इथून पुढेही दाखवणार. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पालक आपण गार पाण्यात धुवून घ्यायचा किंवा तसाच गार करून घ्यायचा आणि मग तो मिक्सरला टाकायचा आहे. त्याच्यात 2-3 हिरव्या मिरच्या टाकल्या आहे, 2-3 लसणाच्या पाकळ्या टाकायचा आणि एक छोटा चमचा जिरं टाकून याची आपण प्युरी करून घ्यायची आहे. आता ही प्युरी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. हे मिक्सरला लागलेलंही आपण त्याच्यात धुवून टाकून घ्यायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. आणि त्यातच आपण एक छोटा चमचा ओवा टाकला आहे, एक मोठा चमचा दही टाकायचं. दह्यामुळे पराठ्याला चव तर चांगली येतेच, शिवाय पालकचा हिरवा रंगही तसाच राहतो. आता आपण त्यात 1 कप बेसन पीठ टाकलं आहे, 1 कप ज्वारीचं पीठ टाकलं आहे आणि 1.5 कप गव्हाचं पीठ टाकायचं आहे. याऐवजी तुम्ही थोडंसं 1-2 चमचे तांदळाचं पीठही वापरू शकता. एक मोठा चमचा तीळ टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं. हवी असल्यास आणखी तुम्ही थोडीशी लाल तिखटही यात टाकू शकता. आणि हे पाणी न टाकता आपल्याला आधी हे जेवढं मिक्स होईल तेवढं आधी मिक्स करून घ्यायचं. गरज वाटल्यास थोडं थोडं पाणी टाकून घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ घट्टच मळायचं, कारण हे जरा वेळ ठेवल्यामुळे नंतर थोडंसं पातळ व्हायला लागतं, त्यामुळे जास्त वेळ ठेवायचंही नाही. असं तुम्ही बघू शकताय केवढं घट्ट पीठ आहे. असं घट्ट पीठ मळून घ्यायचं आणि झाकून ठेवून द्यायचं. पीठ मुरतंय तोपर्यंत आपण एक मोठा बटाटा घेतलाय उकडलेला आणि तो बारीक किसणीवर किसून घ्यायचा आहे. आता आपण जेवढं पिठाचं प्रमाण घेऊन पीठ मळलं आहे त्यात 4 ते 5 पराठे होतात. मग तेवढ्या पराठ्यांसाठी आपल्याला 2 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे लागतील. त्यासाठी मी इथं एक मोठा बटाटा उकडलेला घेतला आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि चिली फ्लेक्स टाकला आहे मी इथे एक छोटा चमचा. तुम्ही लाल तिखट पावडरही टाकू शकता किंवा हिरव्या मिरचीचा ठेचाही टाकू शकता. एक छोटा चमचा गरम मसाला टाकला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गरम मसाल्याऐवजी तुम्ही चाट मसाल्याचाही वापर करू शकता, त्यानेही पराठे चव आणखीन वाढते. आता इथे पिठाचा एक छोटा गोळा घेतला आहे, तो छान मळून घ्यायचा आणि कोरड्या पिठात घोळवून आपल्याला पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे याची. आता हा पराठा तुम्ही सकाळी मुलांना डब्याला जर द्यायचा असेल तर बटाटे रात्रीच उकडून ठेवायचे, म्हणजे सकाळी फक्त पीठ मळण्याचं काम राहतं आणि पटकन पराठा तयार होतो. आता हे बघा, आपण हे असं व्यवस्थित भरून घ्यायचं आहे, याच्यात पातळ करायचं याला सारण भरताना आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चौकोन असं दुमडून घ्यायचं आहे चारही बाजूंनी. बऱ्याच जणांना पालक आवडत नाही, पण अशा पद्धतीने जर पालक बनवली ना तर कोणीच नाही म्हणणार नाही याला, अगदी आवडीने खातील. 2च्या ठिकाणी 4 पराठे खातील. हे बघा, असं कोरडं पीठ लावून हलक्या हाताने लाटून घ्यायचं. आता पराठा लाटून झालाय आपला. तवा गरम करायला ठेवला होता मी, त्यावर आपण पराठा टाकून घ्यायचा आणि मध्यम गॅसवर दोन्ही बाजूने खरपूस भाजायचा आहे. साजूक तूप लावलं इथे, तुम्ही तेलाचाही वापर करू शकता किंवा बटरही लावू शकता. दोन्ही बाजूने असं व्यवस्थित तूप पसरून घ्यायचं आणि छान असा पराठा भाजून घ्यायचा. आता ह्या पराठ्यासोबत तुम्हाला कोणतीही भाजी खायची काही आवश्यकता नाही, असाच तो पौष्टिकही आहे आणि चविष्टही आहे. आता तुम्ही याच्याबरोबर चटणी किंवा दही किंवा लोणचं असं काहीही खाऊ शकता किंवा तसाच पराठाही एन्जॉय करू शकता. अशा छान छान रुचकर, चविष्ट, पौष्टिक आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसाठी मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे मी इथे दही घेतले, त्यात थोडीशी लाल तिखट आणि मीठ टाकून त्याच्याबरोबर खाणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.